आणि त्यावरती रायसिंगचं समीकरण आहे. सतरा सेकंद एकोणतीस पॉईंट चिन्ह झालेला आहे आणि आतापर्यंत पाहण्यामध्ये पहिल्यावरती आलेला संजय विष्णू पाटील केरलेकरांचा साजरा.
या गाडी मालकाचं आणि त्यावरती स्वार झालेल्या चालकाचं दोघांचं दिलीप पाटील प्रदर्शन बशाच्या मुळाच्या वतीनं हार्दिक हार्दिक असं अभिनंदन.
बघा, अखंड उन्हाळा पाहण्यात दोन मार्गीला म्हणजे आरत परतला दीड मिनिटं पावणे दोन मिनिटं पळणारी जोडी जाऊन जाणार, पडताना घेणार, मागे पडणार, असा पळणार असा सेकंद आला आणि आतापर्यंत पाहिल्यामध्ये पहिल्यावरती आला. सतरा एकोणतीस वेळेची नोंद केलेल्या संजय विष्णू पाटील.
सतरा एकोणतीस विक्रम याची नोंद करून नंबर एक वरती विराजमान शाहूवाडी तालुका, शाहूवाडी तालुका सतरा एकोणतीस विक्रम याची नोंद आहे. परतला लावला सेकंद मध्ये वर्चस्व गाजवतो
प्रशांत भिकाजी सुतार कोळगावकरांचा सामना. प्रशांत भिकाजी सुतार कोळगाव.
या प्रशांत भिकाजी सुतारांचा इतिहास सांगतोय का? यांच्या दावणीला व्हाईट गोल्ड नावाचं लक्ष नावाचं पाडं होतं, ज्या लक्षानं अनेक चिखली उट्याचे मैदान गाजवले त्याच्याच स्मरणार्थ दुसरा लक्ष मैदानामध्ये आला. लक्षाची आठवण करून देणारा लक्ष आणि मालकाचं नाव कसं? प्रशांत भिकाजी सुतार, कोळगाव तालुका आजरा. आजऱ्यावरून आलेला साज आला. प्रशांत भिकाजी सुतारकरांचा साज मैदानामध्ये सुटण्यासाठी सज्ज झाला. लक्ष
आणि त्याच्या जोडीला, लक्षाच्या जोडीला होतो छब्या, गुणाजी रामोदरामांचा छब्या. त्यांच्या घरामध्ये शिल्ड लावायला जागा शिल्लक नाही. गेली दहा पंधरा वर्ष चिखली गुट्ट्यामध्ये अधिराज गाजवणारा गुणाजी धडाम यांचा छब्या मैदानामध्ये दाखल होणारा, कोगावकरांचा घरचा साज दाखल होणारा आणि नंबर एकचा प्रमुख दावेदार म्हणून ओळखला जातो. आजराकरांचा नंबर एकचा प्रमुख दावेदार आणि प्रशांत ड्रायव्हर याच्यावरती स्वार होतो. प्रशांत ड्रायव्हर इंडियन टीमचा सिक्सर किंग युवराज सिंग म्हणून त्याची श्रेष्ठी लाभलेला प्रशांत या जोडीवरती स्वार होतो. या जोडीचं सारथ्य करणार आहे प्रशांत ड्रायव्हर. चला सुट्टी नका, वेळ घेऊ नका.
चला प्रशांत, वेळ घेऊ नका.
सुंदर असा असा सुटतोय कोळगावच्या सुतार बंधूंचा छबेची गाडी. सुंदर असं नियोजन लागलेलं आहे सुट्टी मेकरांचं.
लक्ष आणि त्याच्यावरती विराजमान झालेला प्रशांत. मगाशी महाराजांनी ओळख करून दिली. हा लांब सडक लांब ड्रायव्हर आहे, नाव त्याचं प्रशांत पाटील.
मैबी अजून पळालेला नाही.
जसं शहाऐंशी झिरो बत्तीस उसाचं कांदा असते तसं असा उंच लांब सडक तेवढ्या ताकदीचा ड्रायव्हर आणि कुरगावची आन बान शान प्रशांत पाटील या गाडीचं सारथ्य करतोय.
आणि राधानगरीचा सोळांकूरचा सरपंच मैदानावरती दाखल होतोय. पुणेरीकरांचा सरपंच मैदानावरती येतोय. सुटला या मैदानाचा सुंदर असा सुटला, जबरदस्त सुरुवात, अतिशय सुंदर.
एक पॉइंट या गाडी मालकाचा आणि त्यावरती स्वार झालेल्या चालकाचा.